नमस्कार, Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर मैत्रिणींनो, आज आपण बघणार आहोत की काठपदरापासून सुंदर डिझाईन कशी तयार करायची. तर हे बघू शकता, ही अशा कलरची साडी आहे आणि ब्लाऊज पीस पण सेम आहे, पण हे बघा हे अशा पद्धतीचे काठ आहेत. तर आपण खूप वेगळ्या पद्धतीने आज डिझाईन तयार करणार आहोत आणि काठ पूर्ण कशा पद्धतीने लावायचं आणि काटांचा वापर कसा करायचा किंवा काटापदराची जर साडी असेल तर त्याच्यावरती ब्लाऊज कशा पद्धतीने शिवायचं, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर खूप छान हा व्हिडिओ होणार आहे, स्किप न करता नक्की बघा. तर हे बघू शकता, हे अशा पद्धतीनं व्ही शेपचा असा मी आकार दिलेला आहे, म्हणजे व्ही नेक तयार केलेला आहे. आणि तुम्ही बघू शकता ह्या साईडला कसं असं खाली पण मी व्ही शेप दिलेला आहे, पण थोडासा ब्रॉड म्हणजे पसरून घेतलेला आहे. आणि इथं जे आहे ना, मी व्ही नुसता शेप दिलेला आहे, नंतर मी ह्याला लेस लावणार आहे आणि खाली जे आहे ना हे असे काठ लावायचेत आपल्याला. तर ते कशा पद्धतीनं लावायचं हे बघूयात. तर हे मी काठ एकत्र असे जॉईंट केलेले आहेत, कारण हा एवढा काठ होता आणि आतून त्याला त्याच कलरचं मॅचिंगचं असं अस्तर लावलेलं आहे. आणि हा काठ आता आपण इथं जोडायचा आहे, तर तो कशा पद्धतीनं जोडायचा हे आपण आज बघूयात. अशा पद्धतीने मी ह्या पिन्स लावून घेतलेल्या आहेत आणि हे काठ व्यवस्थित असं आतल्या साईडला जोडून घेतलेलं आहे. आता आपण ह्याच्यावरून टीप मारून घेऊया. तर कशा पद्धतीने टीप मारायची ते आता आपण बघूयात. तर कडेनं असं शिस्तीत व्यवस्थित टीप मारून घ्या. भरपूर अशा तीन चार तर पिन्स लावून घ्या, जेणेकरून ते हलायला नको काठ आणि व्यवस्थित अंतर येणं गरजेचं आहे. तर हे बघू शकता, हे अशा पद्धतीनं मी काठ लावून घेतलेले आहेत. आता आपण ह्या पिन्स काढून घेऊयात आणि वरून आता आपल्याला लेस लावून घ्यायची आहे. तर ती कशा पद्धतीने लावायची ते बघूयात. आता हे बघा, ही ही लेस आणलेली आहे मी, खूप छान अशी लेस आहे आणि खूप छान वळती, मऊ आणि सॉफ्ट आहे. तर ही लेस आपण पूर्ण आता गळ्याला लावून घेणार आहोत. जसा शेप आहे ना त्याच पद्धतीने व्यवस्थित अशी शिस्तीत शिस्तीत तुम्ही लेस लावून घ्या. आणि शक्यतो अशी वळणारी लेस आणा, कारण जर हार्ड असेल तर ती व्यवस्थित शेप येत नाही आणि लेस व्यवस्थित लावल्या जात नाही. आता इथं आपण कट करून तेवढीच पाव इंच फोल्ड करून घेऊयात. थोडंसं लॉक करून घ्या इथं. तर आता ह्या साईडला आपण लेस लावून घेऊयात.
ह्या साईडला जशी लावली तशीच ह्या साईडला पण लावून घ्या. तर हे बघा, अशा पद्धतीनं मी पूर्ण अशी लेस लावून घेतलेली आहे. ही बघू शकता तुम्ही, हे अशा पद्धतीनं. आणि इथे मध्ये असा पॅच आणलेला आहे मी खड्यांचा आणि तो इथे लावलेला आहे. किती छान अशी डिझाईन तयार झालेली आहे बघा. तुम्ही ही काटापदराची जर साडी तुमच्याकडे अशा पद्धतीची असेल तर अगदी कमी वेळेमध्ये तुम्ही अशा प्रकारची डिझाईन बनवू शकता. हवं तर तुम्ही मध्ये फुलपाखरू पण तयार करून लावू शकता. वेगळ्या पद्धतीचे पण पॅच खूप मिळतात, ते पण तुम्ही आणून लावू शकता. तर मैत्रिणींनो, ही डिझाईन तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.